गेल्या दोन महिन्यात राज्यात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, ज्यात द्राक्ष बागांचा आणि केळी बागांचा समावेश होतो. गेल्या वर्षी पावसाळ्यात अगदी कमी पाऊस झाला तर काही भागात दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यातच आता जानेवारी ते मार्चच्या दरम्यान अवकाळी पाऊस पडणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं शेतकरी मात्र आता मोठ्या चिंतेत आहेत. तर मग याच अवकाळी पावसाबद्दलचा अंदाज नेमका कसा आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. महाराष्ट्रामध्ये जानेवारी ते मार्च या हिवाळी हंगामात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. त्याचबरोबर जानेवारीमध्ये राज्यात किमान तापमान हे सरासरीपेक्षा जास्त राहणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. खरं म्हणजे चालू हिवाळ्यात राज्याला हवा तितकासा थंडीचा अनुभव आलेला नाहीये, तर आता हिवाळ्याची सुरुवातीची दोन महिने संपून जानेवारी महिन्याला सुरुवात झाली आहे. मात्र जानेवारीतही थंडीची हीच स्थिती राहणार असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात येत आहे. सोबतच हवामान विभागाकडून सोमवारी हिवाळी हंगामातील पाऊस आणि जानेवारीच्या तापमानाचा अंदाज जाहीर करण्यात आलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार देशभरात जानेवारी ते मार्च या तीन महिन्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त अवकाळी पावसाची शक्यता असल्याचं सांगण्यात आले. त्यातच भर हिवाळ्याच्या जानेवारी महिन्यात देशभरात किमान तापमान हे सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. I am डीचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा म्हणाले की मध्य भारतासह महाराष्ट्रात आगामी तीन महिन्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. तर मग राज्यातील नेमक्या कोणत्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय तेही पाहूया. महाराष्ट्रातील कोकण आणि मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भ या चारही विभागांमध्ये काही ठिकाणी सरासरीपेक्षा पंच्याहत्तर टक्के जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच या महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रच पावसाखाली येण्याची शक्यता आहे. तर चालू जानेवारी महिन्यात देशाच्या बहुतांश भागात रात्रीचे तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण आणि विदर्भात काही ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता पासष्ट टक्के वर्तवण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार तेवीस या वर्षात देशातील सर्वसाधारण तापमान हे शून्य पूर्णांक पासष्ट अंशाने अधिक होतं. त्यामुळं दोन हजार सोळा नंतर दोन हजार तेवीस हे वर्ष आतापर्यंतचे दुसरे सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलं आहे. आता आपण या आठवड्यातील जिल्हानिहाय पाऊस आणि तापमान कसं असू शकतं हे पाहूया. मराठवाडा वगळता उर्वरित महाराष्ट्रातील मुंबईसह कोकण व मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली अशा बावीस जिल्ह्यांमध्ये आठ जानेवारीपर्यंतच्या पहिल्या आठवड्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं, तर काही तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता आहे. परंतु पाऊस पडेलच असं नाही. मराठवाड्यात मात्र ढगाळ वातावरण नसून पावसाचीही शक्यता नसेल असं सांगण्यात आलंय. मात्र असं असलं तरी या पावसाच्या अंदाजामुळे शेतकऱ्यांची चिंता मात्र वाढली आहे, कारण या पावसाचा फटका मोठ्या प्रमाणात पिकांना बसणार आहे, ज्यात रब्बी हंगामातील पीक तसेच फळबागांनाही याचा फटका बसणार आहे. त्यामुळे या पावसाने शेतकऱ्यांची चिंता मात्र मोठ्या प्रमाणात वाढली.
आणि असेच महत्त्वपूर्ण आणि latest update मिळवण्यासाठी पाहत रहा Maharashtra Jivan News माझ्यासोबत. धन्यवाद.